वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना जे भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत त्यांच्याकडून त्यांनी पक्षनिधी म्हणून काही पैसेही जमा केले ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळे आपलं नाव खराब होतं तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळ लावून यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो याचा तोंड बघा आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं

तुझा धोका तिला तुला काय केलं जाईल असं बोललो होतो हो हो काय बोललो होतो सांग हो काय बोललो होतो हो हो नाही बोललो काय होतं आता अच्छा हा तू त्याला देऊ चांगला प्रशासन हो बोल हा पुढे बातमी माग सगळ्यांनी